मैदान झालं विंगचं आणि या मैदानातला फायनलचा मानकरी पंचवीस सुटला आणि पंचवीस मध्ये आठ गाड्या आहेत. पहिला गट असला आदतचा ज्यात आठ गाड्या पळतायत आणि आठ जणात सुंदर अशी लढत चालू आहे. कोण शेवटच्या क्षणाला बाजी मारतोय? अतिशय सुंदर अशी लढत झाली. निकाल गेला परत एकदा पी थ्रीच्या कॅमेऱ्यात. काढा गाड्या पिकअप वाले, छोटा ती उभे केलेले, काढा ना गाड्या. वळवा सव्वीस वळवा, गाड्या सोडाय गेलेले बाहेरून चालत या. सव्वीस वळवा, सव्वीस मध्ये एकला अमित गर्जे. विकास ड्रायव्हर दुर्गवाडीचा सव्वीस आपल्यासाठी थांबलाय. गाड्या हाणाला जा पटकन खाली. विकास आलाय का? विकास ड्रायव्हर गड क्रमांक सव्वीस आपल्यामुळे थांबलाय. गाड्या हाणायला जा आपण पटकन खाली. सव्वीस मध्ये एकला अमित गर्जे. पेटचा धोंडी आपण स्टेज जवळ यायचं. धोंडीराम ड्रायव्हर पेटकर, रियाज भाई आपल्याला बोलवत आहेत. एकला अमित गर्जे, रोहित काका इस्लामपूर. दोनला दत्ताशेठ रेठरे नागुडावर भये. तीनला आद्या शिवराजभाऊ इंगवले कराड. चारला प्रियांशी वाशिंग सेंटर कराड. पाचला वेदिका संकेत यादव साईगडे. सहाला रियाज मोहम्मद मुजावर विंग. सातला स्वर स्वर्गीय प्राजक्ता सुर्वे प्रणय राजकराड मलकापूर. आणि आठला शंकर कोरे पेठ नाका बाळूपलन रेठरे धरण. हा या मैदानातला सव्वीस सुटतोय. गडी क्रमांक पंचवीस मध्ये सुंदर अशी लढत झाली आणि या लढतीसाठी या ठिकाणी पी थ्रीच्या कॅमेऱ्याचा आधार.